नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी आपला मामा धीरज बोर्डे आणि आपण आज बघणार आहोत की कसं महाडीबीटीवर आपल्याला किसान ड्रोन या घटकासाठी अप्लाय करायचं आहे. तर तुम्ही इथं बघू शकता, आम्ही ऑलरेडी लॉग इन केलं आहे महाडीबीटीमध्ये. बघा, इथं ऑलरेडी लॉगआउटचं ऑप्शन येतं आहे. आता ऑलरेडी म्हणजे आपण लॉग इन करून ठेवलं आहे. इथं तुम्हाला बघू शकता, इथं अप्लाय फॉर अ कॉम्पोनंट म्हणून तुम्हाला इथे एक ऑप्शन येणार. तुम्ही मराठीमध्ये बघितलं हे तर तुम्हाला बघा, इथं मराठीमध्ये तुम्ही बघू शकता, इथे घटकासाठी अर्ज करा. ठीक आहे. तर जेव्हा तुम्ही घटकाच्या अर्जावर जर क्लिक करता, याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता, इथं ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन सब कॅम्पिंग, म्हणजे ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशनमध्ये आपल्याला अप्लाय करायचं आहे ड्रोन. ते सिलेक्ट आयटमवर क्लिक करायचं आहे. तर सिलेक्ट आयटमवर आपण क्लिक करूया. तर इथे येतात मेन कंपोनंट. मेन कंपोनंटवर जाऊन तुम्हाला सगळ्यात पहिले करावं लागेल financial assistance for purchase of agriculture machinery and equipment, या फिर ते तुम्ही बघू शकता. ठीक आहे. इथे काय काय ऑप्शन आले बघा, ऊस तोडणी यंत्र हे सगळं आलं. हे आपल्या काही कामाचं आहे का नाही, म्हणून इथे दुसरं ऑप्शन आहे बघा, इथे रेंटल सर्व्हिस फॅसिलिटी सेंटर, म्हणजे आपल्याला भाडे तत्वावर हे जे ड्रोन आहे ते द्यायचं आहे, त्यासाठी आपल्याला अप्लाय करायचं आहे. तुम्ही क्लिक करा रेंटल सर्व्हिसवर. रेंटल सर्व्हिसवर जसं क्लिक केलं तुम्ही रेंटल सर्व्हिसवर, तुम्हाला इथे येईल निवड करा. निवड करण्यामध्ये अगर तुम्ही ॲग्रिकल्चर ग्रॅज्युएट आहात, अगर तुमच्याकडे डिग्री आहे ॲग्रिकल्चरची, BSc किंवा डिप्लोमा, तुम्ही पहिल्या ऑप्शनवर क्लिक करा. अगर तुम्ही सामान्य शेतकरी आहेत तर या फिर तुम्ही FPO आहे किंवा तुम्ही गट आहे तर तुम्ही हे दुसऱ्या ऑप्शनवर क्लिक करू शकता. इथे लिहून establishment of CHCs hitech hub by cooperative societies, farmers or FPOs. Click करा त्याच्यावर, सेकंड ऑप्शनवर. डायरेक्टली मग तुम्हाला बघा सगळे ऑप्शन येत नाही, फक्त एक ऑप्शन येते इथं मशिनरी, टूल्स अँड इक्विपमेंट. याच्यावर तुम्ही क्लिक केलं तर किसान ड्रोन या घटकावर तुम्ही मला क्लिक करायला मिळेल. इथे काय लिहून बघा, किसान ड्रोन लहान व मध्यम. सगळ्यात मोठी गोष्ट कशी आहे की प्रोजेक्ट कॉस्ट किती टाकायची. जनरली सरकारने म्हटलं की तुम्हाला 10 लाखापर्यंत तुम्ही प्रोजेक्ट कॉस्ट देऊ शकता. म्हणजे तुम्ही 10 लाख आठवणी ठेवा, 10 लाख तुम्हाला प्रोजेक्ट कॉस्ट टाकायची आहे. 10 लाख जसं की तुम्ही प्रोजेक्ट कॉस्ट टाकणार, 1000, 10,000, लाख, 1 लाख, 10 लाख, म्हणजे तुम्ही 10 लाख प्रोजेक्ट कॉस्ट टाकणार, तुम्हाला विचारणार की मशीन टाईप कुठली घ्यायची. त्यात परत आपण किसान ड्रोन लहान व मध्यम सिलेक्ट करायचं आहे आणि बस याच्यावर ओके क्लिक करायचं आहे. याला टिक करून ओके सेव्ह करायचं आहे. जसं आपण सेव्ह केलंय म्हणजे तुम्हाला हा महाडीबीटी ह्या पेजवर घेऊन येणार. बघा इथे बघू शकता तुम्ही, ह्या पेजवर परत तुम्ही आले, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे सबमिट ऍप्लिकेशनवर. ठीक आहे. जसं आपण सबमिट ऍप्लिकेशनवर क्लिक करणार, तुम्हाला इथे येणार बघा कुठल्या तालुक्यातले तुम्ही आहेत, तर गेवराई तालुक्यात तुम्ही इथे लुक करू शकता इथे. आणि तुम्ही इथे आता आपण जे अप्लाय केलं बघा, ॲग्रिकल्चर मेकॅनायझेशन किसान ड्रोन, इथे बघा स्मॉल व मध्यम. तर याच्यात आपल्याला ऑल आयटमवर क्लिक करायचं आणि सबमिट ऍप्लिकेशनवर क्लिक करायचं. हे पेमेंट आपलं ऑलरेडी सक्सेसफुल झालंय. तुम्ही तिथे बघू शकता बघू शकता की आपलं ऑलरेडी हे सबमिशन झालं. अगर ह्या आयडी मध्ये आपल्याकडे ऑलरेडी पेमेंट होतं, तरी सुद्धा तुम्हाला ऍक्च्युअली फी टाकता यासाठी तुम्हाला या आयडी मध्ये ऑलरेडी पेमेंट होतं, म्हणून हे ऑलरेडी डायरेक्ट तुम्हाला सबमिट येणार दिसत. हे जसं तुम्ही सबमिट करता ना, तुम्हाला इथं बघता येईल तुम्हाला इथं की कुठले कुठले आपण सबमिट केलेत. ठीक आहे, तर तुम्हाला इथं दिसणार इथं व्ह्यू कंपोनंट हिस्ट्रीमध्ये तुम्हाला येतं बघा, हे बघा, किसान ड्रोन लहान व मध्यम तुम्हाला दिसू शकतं लागू केलेले घटक, किसान ड्रोन लहान व मध्यम, याच्यासाठी तुम्ही आपण ऑलरेडी अप्लाय केलाय. आता तुम्हाला काय होईल, तुम्हाला मेसेज येईल एक तर पहिली गोष्ट, आणि दुसरी गोष्ट तुम्हाला काही दिवसानंतर याची खात्री होईल की हे तुम्हाला लागलेलं आहे. तुम्हाला SMS check करत राहा कंटिन्युअसली. SMS check केल्यानंतर आपण इथं बघू शकता तुम्ही, इथं चलान अपलोड करा किंवा DPR upload करा. चलान अपलोड करायला क्लिक करायचं आणि इथं वैयक्तिक कागदपत्रे क्लिक करायचं, तुम्हाला येईल. आणि तुम्ही क्लिक केलं DPR, DPR म्हणजे काय, प्रोजेक्ट रिपोर्ट आणि कोटेशन. इथे तुम्हाला कोटेशन अपलोड करायचं, DPR upload करायचं, तुम्हाला इथं ऑप्शन पण येऊन जाईल. तर मित्रांनो, असं तुम्हाला हे करायचं आहे अपलोड महाDBT वर. काही पण तुम्हाला प्रश्न असेल तर खाली दिलेल्या नंबरवर 100% तुम्ही संपर्क करा, तुम्हाला पूर्ण पूर्ण आम्ही तुम्हाला सपोर्ट करूया. धन्यवाद.